नमस्कार मित्रांनो, हा आपला सुभाष पाळेकर कृषी तंत्रज्ञानाने नांगरावर पेरलेला पूर्णतः कोरडवाहू हरभरा. हरभऱ्याला 3 ते 4 जीवामृताच्या फवारण्या, आज जीवामृत आणि ताक याची फवारणी चालू आहे. फुले अतिशय उत्तम आहेत. कुठे कुठे गाठी लागलेले आहेत. हरभरा 17 डिसेंबरला पेरलेला आहे, तरी अतिशय उत्तम वाढलेला आहे. चांगल्या फांद्या केलेल्या आहेत. आता जवळजवळ पूर्ण शेत झाकले गेलेले आहे. धन्यवाद.